बिरसा फायटर्सकडून मंत्रालयात 51 मागण्यांवर निवेदने. राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्र्यांना निवेदने सादर. आदिवासी हक्कांसाठी लढा देणाऱ्या बिरसा फायटर्स या संघटनेकडून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित 51 मागण्यांवर एकाच दिवशी मंत्रालय व मुंबई व राजभवन येथे निवेदन सादर करण्यात आली. निवेदने राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, शिक्षण मंत्री व महसूल मंत्री यांच्याकडे देण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी तसेच नंदुरबार जिल्ह्यातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडून हडप केलेल्या आदिवासी जमिनींची चौकशी करावी, नंदुरबार येथे आदिवासी विद्यापीठाची स्थापना करावी, पेसा अंतर्गत सरकारी भरती तात्काळ सुरू करावी, बोगस अल्पसंख्याक शाळा महाविद्यालयांची मान्यता रद्द करावी, CTET उत्तीर्ण उमेदवारांना तात्पुरती शिक्षक नेमणूक करावी, लाडकी बहीण योजनेचा निधी आदिवासी विभागाकडे परत द्यावा, आपले सरकार सेवा शुल्क पुन्हा पूर्ववत करावे, जनगणनेत आदिवासींची स्पष्ट नोंद आदिवासी म्हणून करावी, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यामध्ये महिला शिक्षकांची भरती करावी, वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करावी, शहादा पोलीस निरीक्षक देसले यांच्यावर कारवाई करावी, महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना बंद करावी, शेतकऱ्यांचे 100% कर्ज माफ करावे, वनपट्टाधारकांना फार्मर ID द्यावे, फी आकारणाऱ्या महाविद्यालयांची मान्यता रद्द करावी, शासकीय आश्रमशाळांमध्ये कला शिक्षकांची भरती करावी, नंदुरबार जिल्ह्यातील 74 परिचारिका भरती प्रक्रिया रद्द करावी, कंत्राटदारांच्या माध्यमातून भरती थांबवावी, 17 संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना नियमित करावे, जात वैधता प्रमाणपत्राशिवाय उच्च शिक्षणात प्रवेश थांबवावा, खोटे जात प्रमाणपत्र धारकांवर कडक कारवाई करावी, आरक्षण व बिंदू नामावलीनुसार भरती प्रक्रिया राबवावी, शहाणा आश्रमशाळेला पक्की इमारत द्यावी, धनगर समाजाला आदिवासी आरक्षण नाकारावे, बोगस शिक्षक, खत, बियाणे विक्रेत्यांवर कारवाई करावी, प्रवाशांची लूट करणाऱ्या ट्रॅव्हल चालकांवर कारवाई करावी. या सर्व मागण्यांमुळे आदिवासी समाजाच्या हक्काच्या रक्षणासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे.
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी वसूल करणाऱ्या महाविद्यालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्या महाविद्यालयांची शासकीय मान्यता रद्द करावी अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 17 जानेवारी 2006 व माननीय आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, दिनांक 27 जून 2013 अशा दोन परिपत्रकानुसार आदिवासी विद्यार्थी व अनुसूचित जाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून शासकीय नियमाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारची फी वसूल करण्यात येऊ नये असं नमूद करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा काही महाविद्यालय हे आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांकडून, मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी वसूल करून लूटमार करत आहेत. अशा सर्व महाविद्यालयांची सखोल चौकशी करून संबंधित प्राचार्य, मुख्याध्यापकांना सक्त सूचना देण्यात याव्यात व जे काही अशा पद्धतीची अवैधपणे फी वसुली करत आहेत अशा महाविद्यालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांची मान्यता रद्द झाली पाहिजे अशी आम्ही आमच्या संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. जय बिरसा.
जय बिरसा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.